नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
कोयना धरण क्षेत्रात गेले 8 दिवस प्रचंड मुसळधार पाऊस सुरू असून धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होत आहे. त्यामुळे वारणा नदीला महापूर आला असून वारणा नदीकाठ असणाऱ्या हातकणंगले तालुक्यातील भेंडवडे गावात सध्या पुराचे पाणी आलेले आहे. गावातील प्राथमिक आरोग्य केंद्रातही पुराचे पाणी आल्याने कर्मचाऱ्यांची तारांबळ उडाली आहे. सध्या नांगरे गल्ली, पाटील गल्ली, हुजरे गल्ली, कोळी गल्ली, चव्हाण गल्ली, निकम गल्लीमध्ये महापुराचे पाणी आले असून ग्रामपंचायतलाही महापुराच्या पाण्याचा वेढा बसला आहे. जवळपास पूरबाधित 25 कुटुंबांचे स्थलांतरण केले असल्याची माहिती माजी सरपंच काकासाहेब चव्हाण यांनी केली आहे. संततधार पावसामुळे वारणा नदीच्या पाणी पातळीत वाढ होतच राहिली असून आणखी काही भागांमध्ये याचा फटका बसू शकतो. नागरिकांनी दक्ष राहून वेळीच स्थलांतर करावे असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. शिवसिद्ध न्यूजसाठी भेंडवडेहून कॅमेरामन अतुल कसबेकर.